नमस्कार. सध्याला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. महाविकास आघाडी, महायुती, त्याचप्रमाणे तिसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर छोटे मोठे पक्ष हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील जनतेने साफ नकार दिलेला आहे, तर महायुतीतील पक्षातील उमेदवारांना भरभरून असं मत महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनी दिलेलं आहे. पक्षांचं बाहुबल जर तुम्ही पाहिलं तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला 132 आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत. शिंदे गटाचे साधारणपणे 57 निवडून आलेले आहेत. अजितदादा पवार गटाचे साधारणपणे 41 आमदार हे विधानसभेवरती निवडून आलेले आहेत. या तिघांची टोटल साधारणपणे 230 एवढी होती आणि 12 अपक्ष उमेदवार, 12 अपक्ष आमदारांनी देखील महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे महायुतीची टोटल 242 एवढी गणना करण्यात येते. महाविकास आघाडीमध्ये जर पाहिलं तर काँग्रेसने 16 जागा, ठाकरे गटाने साधारणपणे 20 जागा आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाने साधारणपणे 10 जागा, म्हणजेच या तिन्ही पक्षांनी मिळून फक्त 46 जागा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यावेळीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यावर्षी महाराष्ट्र राज्याला विरोधी पक्षनेता मिळणार नाही. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र राज्य असेल किंवा देशाच्या पातळीवर असेल किंवा इतर कुठल्याही राज्यामध्ये असेल, जर तुम्हाला विरोधी पक्ष बनायचा असेल किंवा एखाद्या पक्षाचा विरोधी पक्षनेता केव्हा बनतो, जेव्हा त्या पॉलिटिकल पार्टीकडे एकूण विधानसभेच्या जागांपैकी 10% जागा त्या पक्षाने जिंकणं गरजेचं असतं. म्हणजे साधारणपणे 288 एवढ्या विधानसभेच्या जागा आहेत. या 288 जागांपैकी साधारणपणे 10% जागा जर पाहिले तर 28 जागा जो पक्ष जिंकेल त्या पक्षाचा महाराष्ट्र राज्याला विरोधी पक्षनेता बनण्याचा हक्क हा संविधानाने दिलेला आहे. केंद्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 2014 आणि 2019 अशा सलग 10 वर्ष केंद्रामध्ये विरोधी पक्षनेता काँग्रेसचा बनलेला नव्हता. याचं कारण असं होतं की केंद्रामध्ये म्हणजेच लोकसभेमध्ये साधारणपणे 543 जागा आहेत आणि या 543च्या 10% साधारणपणे 55 जागा जिंकणं अपेक्षित होतं. मात्र काँग्रेसला 2014 आणि 2019 अशा सलग 2 वेळा 55 जागा देखील जिंकणं त्यांना नामुष्की झालेली होती. त्यामुळे केंद्रामध्ये 10 वर्ष विरोधी पक्षनेता नव्हता. वंचित बहुजन आघाडीने साधारणपणे 201 ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले होते आणि या 201 उमेदवारांपैकी बऱ्यापैकी उमेदवारांनी ही चांगली मते प्राप्त केलेली आहेत. यापैकी जर तुम्ही पाहिलं तर अकोला पूर्व या ठिकाणी 50,000च्या वरती मते प्राप्त करण्यात आलेली आहेत. अकोटमध्ये 34,000च्या वर, बाळापूर या ठिकाणी 70,000च्या वर, गंगाखेड या ठिकाणी 43,000च्या वर, गेवराई या ठिकाणी 31,000च्या वर, चिंतूर या ठिकाणी 56,000च्या वर, मूर्तिजापूर या ठिकाणी 49,000च्या वर, नांदेड दक्षिण या ठिकाणी 33,000च्या वर, परतूर या ठिकाणी 29,000च्या वर, पुसद या ठिकाणी 36,000च्या वर, तर श्रीगोंदा या ठिकाणी 28,000च्या वरती वंचित बहुजन आघाडीने मते प्राप्त केलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना बऱ्यापैकी मते प्राप्त झालेली आहेत. काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे क्रमांक दुसऱ्या ठिकाणी होते, तर भरपूर ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांना तिसऱ्या क्रमांकाची मतेही प्राप्त झालेली आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या 201 उमेदवारांपैकी जर तुम्ही पाहिलं तर 21 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला 1000पेक्षा कमी मतं प्राप्त झालेली आहेत. यापैकी सगळ्यात कमी जर मतं कुठं पडलेली असतील तर पुण्यामधील कसबा पेठ या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला सगळ्यात कमी 290 एवढी मते प्राप्त झालेली आहेत. वंचित बहुजन आघाडीला 21 मतदारसंघामध्ये 1000च्या आतमध्ये 500च्या आत अशा प्रकारचे मतदान प्राप्त झालेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभराचा जर तुम्ही विचार केला तर 288 एवढ्या विधानसभेच्या जागा आहेत आणि या 288 पैकी साधारणपणे 201 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार हे रिंगणामध्ये उभे केलेले होते आणि या 201 उमेदवारांनी मिळून संपूर्ण महाराष्ट्रभरामधून जर किती मते प्राप्त केलेले असतील तर त्याचा आकडा आहे तो म्हणजे 14,03,904. वंचित बहुजन आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 201 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामधून वंचित बहुजन आघाडीला 14,03,904 एवढं मते वंचित बहुजन आघाडीला प्राप्त झालेली आहेत.